नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. हिंदू धर्मामध्ये नमस्काराचे तीन प्रकार सांगितले आहेत. कायिक नमस्कार, वाचक नमस्कार आणि मानसिक नमस्कार. कायिक नमस्कार हा तिन्ही नमस्कारापैकी सर्वश्रेष्ठ नमस्कार मानला जातो, कारण साष्टांग नमस्कार म्हणजेच कायिक नमस्कार होय. म्हणूनच हा नमस्कार स्त्रियांनी करायचा नाही. असे का हे जाणून घेऊया. कारण हा नमस्कार करताना हृदय, माथा, पाय, पोट, हात असे आपले अष्टांग जमिनीला टेकले जाते, म्हणूनच याला अष्टांग नमस्कार असे देखील म्हणतात. स्त्रियांचा गर्भ व वक्ष जमिनीला टेकू नये म्हणून हा नमस्कार स्त्रियांनी घालायचा नाही. स्त्रियांनी गुडघ्यावर बसून डोके म्हणजेच आपला माथा जमिनीला टेकून नमस्कार करायचा, कारण जमीन जे अर्थात भूमी जे कार्य करते त्या तेच कार्य आपल्या स्त्रिया देखील करत असतात. त्याच पद्धतीने जमीन देखील ते करते. गर्भातून नव्या जीवाला जन्म देते व वक्षातून त्याचे पालनपोषण करते. म्हणूनच स्त्रियांनी अष्टांग नमस्कार न करता गुडघ्यावर बसून साधा नमस्कार करायचा आहे. मित्रांनो, ही माहिती विविध स्रोतांच्या आधारे एकत्रित केलेली आहे. याचा कुणीही अंधश्रद्धेशी संबंध जोडू नये ही विनंती. अशाच प्रकारची नवनवीन माहिती मिळवण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.